चित्रपटाच्या घोषणेपासूनच उत्सुकता निर्माण केलेल्या dharmaveer दोन चित्रपटाचा दमदार ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सुप्रसिद्ध बॉलिवूड स्टार सलमान खान, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, हिंदी आणि मराठी सृष्टीतील अनेक मातब्बर कलाकारांची मांदियाळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. साहिल मोशन आर्ट्सचे मंगेश देसाई आणि झी स्टुडिओचे उमेश कुमार बन्सल यांनी dharmaveer दोन या चित्रपटाची निर्मिती केली आहे. लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी स्वीकारली आहे. चित्रपटाच्या टीजरला प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळाला, त्यामुळे चित्रपटाच्या ट्रेलरबाबत प्रचंड उत्सुकता होती. दोन हजार बावीसला धर्मवीर चित्रपटाचा पहिला भाग आला, जो सुपरहिट झाला. आनंद दिघे यांचे कार्य खूप मोठे आहे, जे केवळ एका भागात दाखवणे शक्य नाही. दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल नाही तर त्या पावलांवर जीव टाकून आम्ही काम करत आहोत. या चित्रपटात एक डायलॉग आहे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, कारण नेत्याने लोकांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत त्यांच्यासोबत उभे राहावे. Prasad oak यांनी साकारलेली भूमिका अप्रतिम आहे, जी साकारणे तेवढे सोपे नाही, कारण त्यांचा दिघे साहेबांसोबत तसा कधी भेटण्याचा संबंध आला नाही. मागच्या भागापेक्षा या भागात माझी भूमिका साकारलेले क्षितिज दाते यांचे काम छान झाले आहे. पहिला सिनेमा जसा यशस्वी झाला त्यापेक्षाही हा चित्रपट डबल हिट होईल अशा मी संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो, अशा भावना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित dharmaveer दोन या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही ही चित्रपटाची टॅगलाईन जरी असली तरी शिंदे साहेब असो किंवा आम्ही सर्व असो, आमच्या जीवनाची टॅगलाईन सुद्धा हीच आहे. आनंद दिघे यांच्या शिकवणीप्रमाणेच एकनाथ शिंदे यांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्राची धुरा समर्थपणे सांभाळली, निश्चितच धर्मवीर आनंद दिघे आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे स्वर्गातून आशीर्वाद देत असतील, कारण या दोघांनाही विचारांची गद्दारी मान्य नव्हती. चित्रपटाचा ट्रेलर पाहून आता चित्रपट पाहण्यासाठी मी उत्सुक असल्याचे मत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले.
आपल्या संघटनेचा माज आहे तो भगवा रंग या वाक्यापासून सुरू होणारा धर्मवीर दोन चित्रपटाचा ट्रेलर पहिल्या फ्रेमपासूनच आपल्याला गुंतवून ठेवतो. सर्वसामान्यांमध्ये राहणारे, सर्वसामान्यांसाठी झटणारे, भगव्यासाठी आणि हिंदुत्वासाठी लढणारे आनंद दिघे पुन्हा एकदा या ट्रेलरमध्ये दिसतात. तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार, या आनंद दिघे यांच्या तोंडी असणाऱ्या डायलॉगने तर अंगावर काटा उभा राहतो. ट्रेलरमध्ये एकनाथ शिंदे हे सुद्धा दिसतात. धर्मवीर दोन चित्रपटाची टॅगलाईन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट ही असल्याने आता या चित्रपटातून काय दाखवलं जाणार याची उत्कंठा आता अधिकच वाढली आहे. धर्मवीर दोन चित्रपटात एकूण चार गाणी आहेत. गीतकार मंगेश कांगणे, स्नेहल तरडे, डॉक्टर प्रसाद बिवरे, विश्वजित जोशी यांनी लिहिलेल्या गीतांना अविनाश विश्वजिती आणि चिनार महेश यांचे सुमधुर संगीत लाभले आहे. या चित्रपटातील चला करू तयारी या गीताने अल्पावधीतच रसिक श्रोत्यांची मने जिंकली असून लवकरच अन्य गाणी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. धर्मवीर दोन हा चित्रपट येत्या नऊ ऑगस्टला मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये जगभरात प्रसिद्ध केला जाणार आहे. चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चनंतर आता सर्वांनाच चित्रपटाचे वेध लागले आहेत. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.